ना कसे आहात सगळे? झालं का दुपारचं जेवण वगैरे? आणि माझं पण जेवण वगैरे म्हणजे मला आता मी मॅगी बनवली थोडीशी, तर मॅगी खाते आणि गोळ्या घेते आणि आराम करते. मला लवकर सुट्टी दिलेली आहे कामावरून, तर म्हटलं चला थोडंसं खाते काहीतरी, गोळी घेते आणि आराम करते. आणि रिचार्ज नाही केला बरं का, आता नंतर करणार आहे रिचार्ज. आणि मग व्हिडिओ लेट येणार आहे जरा. तर चला, मी घरातलं आल्यावर सगळं काम आवरलं, म्हटलं आराम केला ना, झोपले ना तशी झोप लागून जाईल, मग उशिरा उठले तर मग सगळं काम तसंच राहून जाईल, मग गडबड होऊन जाईल सगळे. त्याच्यामुळे मी आल्यावर घरातलं सगळं काम लवकर आवरलं आणि आता थोडीशी मॅगी केली, तर म्हटलं मॅगी खाते. आणि मला करायची होती आता कांद्याची पात. आता येताना मी कांद्याची पात वांगे घेऊन आले बघा. हे बघा मेथीची भाजी, बघा कांद्याची पात करायची होती आता, पण मला आता सध्या बरं वाटत नाही ना, त्याच्यामुळं म्हटलं नको आता. हे बघा मेथी आणली, मेथी साफ करायची अजून, आणि वांगे पण आणलेले आहेत. म्हटलं आता बघू आता नंतर. हे बघा वांगे पण आणलेत मस्तपैकी, गावरान वांगे, काट्याचे वांगे आहेत, 20 रुपयाचे पाव आणले, छान असे आहेत, मस्त आहेत, ताजे आहेत वांगे. तर बघू आता संध्याकाळी कांद्याची पात बनवूया, नाही तर मग वांग्याचं कालवण बनवू, काहीतरी बनवू. आणि काल 1.5 किलो वाटाणे आणलेले ते पण तसेच आहेत, तुम्हाला दाखवते. बघा 50 रुपयाचे 1.5 किलो वाटाणे आणलेले, तुम्हाला दाखवते. हे बघा 50 रुपयाचे 1.5 किलो वाटाणे आणले होते. याच्यातून थोडीशी मी बनवले होते बटाटा आणि वाटाण्याची भाजी बनवलेली. अजून एवढे राहिले, 1.5 किलो आणलेले, अजून 1 किलो असतील मला वाटतं. आणि वांगे पण छान आहेत बघा मस्त. आणि इकडं कांद्याची पात आणलेली, इकडं मेथी आणलेली, मेथीच अजून साफ करून घ्यायची मला. तर चला मी आता खाते थोडीशी मॅगी आणि गोळ्या घेऊन थोडासा आराम करते मी. दूध झालंय गरम इकडे बघा, सगळं आवरलेलं आहे माझं काम. आता थोडंसं खाते, गोळी घेते आणि आराम करते, मग राहिलेलं काम बघू आता नंतर. आलंय का जेवण दुपारचं? आणि मला बोलू पण वाटत नाही, काही काम पण मला करू वाटत नव्हतं, पण म्हटलं तसंच पडून राहील ते काम, मग त्याच्यामुळं एकदम हातपाय माझे असे गळून गेलेत, कसं तरी होते, असा त्रास होतोय मला. असं वाटतं काही खावा नाही काही नाही, तसंच झोपून घ्यावं असं झालंय मला. पण गोळ्या घ्यायच्यात ना, त्याच्यामुळं <clears throat> हे खावा लागेल मला थोडंसं काहीतरी. भाकरी करायचा मला कंटाळा आला, आता करू नाही वाटत, आता हे खाते मॅगी. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ तर उशिरा येणार आहे बरं का, तर चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. चला बाय.
तर काय चाललं आहे? झालं का चहा वगैरे? माझा पण चहा वगैरे झाला आहे. आता मी स्वयंपाक करते. तुमचा स्वयंपाक झाला आहे का? आता मी बनवते आहे बाजरीच्या भाकरी ज्वारीच्या मस्तपैकी. आणि मसाला वगैरे भाजून झालेला आहे बघा. आणि रिचार्ज संपल्यामुळे जरा थोडा लेट व्हिडिओ येणार आहेत. तर आपल्या नवीन चॅनलवर जाऊन व्हिडिओ तिथे पण बघा आणि पटापट सबस्क्राईब करा. तर आपल्या चॅनलचं नाव आहे नवीन चॅनलचं कांता डेली ब्लॉग. तर तिथे पण आपले व्हिडिओ रोज असे असणार आहेत, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि पटापट सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करत जा. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला छान अशा कमेंट करत जा. तर चला आता मसाला वाटून घेत आहे मी. थोडंसं मीठ टाकते मसाल्यामध्ये वाटायला.
तर चला आता वाटून घेते मसाला. मसाला वगैरे वाटून झालेला आहे बघा माझा. आता मी आणि वांगे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत 2-3 पाण्याने. आता चिरून घेत आहे आणि मसाला भरते त्याच्यामध्ये. आणि असे किडके वगैरे असे बघून घ्यायचे चांगले. आणि वांगे एकदम छान आहेत, असे काट्याचे वांगे आहेत मस्त. तर चला आपण आता याच्यामध्ये थोडंसं मीठ भरून घेऊ अगोदर वांग्यामध्ये. चिरून घेतल्यानंतर असे मीठ भरायचं म्हणजे छान त्याची चव लागते. आणि त्याच्यानंतर मग मसाला भरायचा वरून. तर हे बघा आपण आता मसाला भरू अशा प्रकारे. चला आपण आता गॅस चालू करू. मसाला वगैरे मस्तपैकी छान असा भरलेला आहे बघा. हे बघा आता गॅस चालू करू आपण. चला आता तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. आता पातेल्यामध्ये तेल टाकते, गरम झालेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आपण आता टाकूया हळद.
हळद टाकू. त्याच्यानंतर आपण आपला घरी बनवलेला मसाला टाकूया आणि आपण त्याच्यानंतर आता हे वांगे टाकू आणि मसाला टाकू, म्हणजे एकदम असं फ्राय होऊन जाईल एकदम सगळं. आणि वांगे आणि मसाला एकदम असं फ्राय करून घेऊया आपण. छान असं परतून घेऊ आपण मसाला. मीठ वगैरे मसाल्यामध्ये टाकलं होतं, बघूया नंतर कमी पडलं तर. आणि भात वगैरे बनवून झालेला आहे बघा, छान असा मसाला छान असा परतून झालेला आहे, वांगे आणि मसाला. हे बघा, आता आपण रस्सा बनवण्यासाठी आपल्याला पाहिजे तेवढं आपण पाणी टाकून घेऊ शकतो.
आपण पाणी वगैरे टाकलेलं आहे. आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे आपण तेवढा बनवू शकतो. तर थोडंसं पाणी वांगे शिजायला पण लागणार आहे, तर आपण टाकलेलं आहे. तर आपण आता इकडच्या साईडला वांग्याची भाजी शिजायला ठेवूया, इकडे भाकरी करून घेऊ. इकडे वांगे ठेवलेलं आहे, हे बघा. आणि आता मी भाकरी बनवून घेते. भाकरी बनवून घेत आहे मी. पुढे गेलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वॉर्ड क्रमांक 111चे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार, आपले शिकलेले सुशिक्षित उमेदवार धनंजय दादा पिसाळ आपल्या भांडूप गावातील सर्व युवकांचे आशीर्वाद घेण्यासाठी आले आहेत. आपल्या सर्वांना
तर चला मी आता भाकरी करून घेते.
15 तारखेला घड्याळ चिन्हासमोर बटन दाबून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपले अधिकृत उमेदवार धनंजय दादा पिसाळ
गॅस कमी करते आता.
कमी गॅसवर आपली वांग्याची भाजी होऊन जाईल. आता भाकरी बनवते.
500 रुपये रोज.
700 रुपये.
भारी आहे मग.
काही ठिकाणी 1000 रुपये.
हम्म.
भाकरीला पाणी लावून घेते आता या. झालंच आहे आपला आता स्वयंपाक.
Una finita così.
फायनली आता माझं सगळं काम आवरलेलं आहे. हे बघा, गॅस ओटा वगैरे सगळं क्लीन झालेलं आहे काम आणि आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे, भाकरी वगैरे झालेले आहेत. तर चला तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यात दाखवते. आणि छान अशी तरी आलेली आहे. आपला घरी बनवलेला मसाला टाकला आहे. तर बघा, आपली वांग्याची भाजी तयार आहे, मस्त अशी छान अशी तरी आलेली बघा. आणि त्याच्यासोबत बाजरीच्या भाकरी वांग्यासोबत. तर छान या जेवण करायला. व्हिडिओ खूप लेट येत आहे, रिचार्ज उशिरा केल्यामुळं. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला सांगा नक्कीच. आणि आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपल्या नवीन चॅनलवर पण व्हिडिओ येत आहे, तर तिकडे पण बघा व्हिडिओ पूर्ण आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. तर चला, बाय बाय.